नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
क्रमांक 1, मेथी किंवा पुदिना वाळवून पूड करून ठेवल्यास ही पूड कोणत्याही पदार्थात वरून घातल्याने पदार्थ खूप चविष्ट लागतो. क्रमांक 2, पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो, त्यामुळे सगळ्यात आधी ओठ्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या. म्हणजे कणिक भिजवताना पोळ्या करताना कणिक थेट ओट्यावर पडणार नाही आणि त्यामुळेच पोळ्या झाल्यानंतर ओटा स्वच्छ करण्यासाठी फार वेळसुद्धा लागणार नाही. क्रमांक 3, लेमन टी प्यायल्याने शरीराला आलेला आळसपणा आणि थकवा निघून जातो आणि आपल्याला ॲक्टिव्ह बनवतो. क्रमांक 4, जर तुम्हाला वाटत असेल की सिलेंडर जास्त दिवस राहावा, गॅस संपू नये म्हणून, यासाठी गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ ठेवावी. गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ ठेवल्यामुळे गॅस जास्त वाया जात नाही. क्रमांक 5, आलू पराठा चविष्ट बनवण्यासाठी बटाट्याच्या सारणात थोडी कसुरी मेथी टाका. क्रमांक 6, बटाट्याचे भरीत करताना बटाटे उकडून घेतले तरी चालेल, पण शक्य असल्यास चुलीवर राखेत भाजून घेतलेल्या बटाट्याचे भरीत अतिशय चविष्ट लागते. क्रमांक 7, शेपूची भाजी बनवताना त्यात थोडा पालकही चिरून घाला आणि फोडणीत लसूण जास्त घाला. याने शेपूचा उग्रवास कमी होतो आणि भाजीसुद्धा चविष्ट होते. क्रमांक 8, तुपाला छान खमंग असा वास यावा यासाठी तूप कडवल्यानंतर त्यामध्ये 5-6 तुळशीची पाने टाकावी. तुळशीची पाने टाकल्यामुळे तुपाला छान वास येतो. क्रमांक 9, खाल्लेले नीट पचत नाही, ज्यांची पचनक्रिया नीट होत नसेल तर अशा लोकांनी 1 कप लेमन टी दररोज घेतले तर त्यांची पचनक्रिया उत्तम राहील. क्रमांक 10, किचनमध्ये सिंकच्या जाळीवर नेहमी 2-3 फिनेलच्या गोळ्या टाकून ठेवाव्यात. त्याच्या वासाने पाईपमधून झुरळ आणि किडे येत नाही. क्रमांक 11, बरेच वेळा कापूर डबीतून उडून जातो व लवकर संपतो आणि दरवेळेस नवीन आणावा लागतो, म्हणून त्या डब्बीत थोडे तांदूळ टाकून ठेवले तर कापूर बरेच दिवस राहतो.
क्रमांक 12. कुकरच्या शिट्ट्या होताना कुकरमधील पाणी बाहेर येत असेल तर कुकरच्या झाकणाला आतून थोडे तेल लावावे. यामुळे पाणी बाहेर येणार नाही. क्रमांक 13. पावभाजी बनवताना त्यात लाल बीट आणि भोपळा घाला. यामुळे भाजीला छान रंग येतो आणि भाजी चांगली मिळून येते. क्रमांक 14. कारटोळी दिसायला कारल्यासारखी आणि कडू असतात. या कारल्याची भाजी सारखीच कारटोळ्याची भाजी केली जाते. या भाजीचे मधुमेहाच्या रुग्णांनी नियमित सेवन केल्यास रक्तातील साखर कमी होते. क्रमांक 15. फ्रीजमध्ये मसाले ठेवल्याने त्याचा वास व रंग निघून जातो. त्यापेक्षा मसाल्यांची पाकिटं एका भरणीत भरून ठेवा. क्रमांक 16. ब्रेड किंवा कडक पाव शिल्लक राहिला असेल तर ते मिक्सरमधून बारीक वाटून थोडे भाजून थंड झाल्यावर भरणीत भरून ठेवा. त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येतो. यामुळे ते पदार्थ स्वादिष्ट बनतात. क्रमांक 17. रस्सेदार भाजीमध्ये जर मसाला तेलामध्ये परतत असाल तर त्यामध्ये मटण मसाल्याचा वापर करा. त्यामुळे तुमची भाजी खूप स्वादिष्ट बनेल. क्रमांक 18. चहा जास्त सुगंधी आणि टेस्टी लागण्यासाठी पाणी उकळताना पाण्यामध्ये सुकलेल्या संत्र्याची साल, वेलचीची साल आणि थोडासा अद्रक त्यामध्ये टाका. चहा खूप सुगंधी आणि टेस्टी लागेल. क्रमांक 19. बिर्याणी किंवा डाल तडका या पदार्थांना स्मोकी फ्लेवर असला तर त्याला छान टेस्ट येते. यासाठी बिर्याणी, डाल तडका झाल्यानंतर एका वाटीत जळता कोळसा घ्या. त्यात 3-4 लवंग आणि 2 टेबलस्पून तूप कोळशावर टाका. त्यानंतर घट्ट झाकण ठेवा. त्यामुळे 2 ते 3 मिनिटात मस्त स्मोकी फ्लेवर येईल. क्रमांक 20. शारीरिक किंवा मानसिक थकव्यामुळे चेहरा निस्तेज वाटत असल्यास थोड्या प्रमाणात गुळाचे सेवन करा. यामुळे तुमच्या शरीराला ऊर्जा मिळेल आणि चेहऱ्यावरील थकवा सहजरित्या दूर होईल. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.